पिशवीत आणला तिथून नाशिकहून.
त्यांनी पण ॲम्ब्युलन्स नाही दिली का?
नाही, ॲम्ब्युलन्स नाही दिली त्यांनी. म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही, तुम्हाला उपचार नाही होत म्हणा, पड्यात ठेवू नका ना, बरोबर ना, पड्यात ठेवू नका. मग मग त्यांनी उपचार नाही केला आणि त्याच्यावरून मग मी शिव्या दिल्या दोन्ही. पोलीस आलं दोघं जण आणि मला मारहाण केली.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात आरोग्य व्यवस्थेचा थरकाप उडवणारा आणि मन हेलावून टाकणारा प्रकार समोर आलाय. एका नवजात बाळाचा मृत्यू मातेच्या पोटात झाला, केवळ वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे. आणि या मृत बाळाला स्वतःच्या खिशातून तुटक जीवन देणाऱ्या पित्यालाच अखेर पिशवीत भरून 80 किलोमीटरचा ST प्रवास करून बाळाचं पार्थिव गावात घेऊन यावं लागलं. 11 जून मोखाड्याच्या आरोग्य विभागाचा काळा दिवस. अविता सखाराम कंवर वय 26 या गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. तात्काळ 108वर कॉल केला गेला, पण उत्तर मिळालं नाही. रुग्णवाहिका उपलब्ध नाही. आशा सेविकेने सकाळी पुन्हा कॉल केला तरीही तेच उत्तर. अखेर 12:30 वाजता खाजगी वाहनाने खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्र गाठण्यात आलं. डॉक्टरांनी उपचार सुरू केला, पण 3.5 तासापर्यंत काहीच झालं नाही. संध्याकाळी 4:30ला सांगण्यात आलं, येथे उपचार शक्य नाही, मोखाडा ग्रामीण रुग्णालयात जा. पुन्हा रुग्णवाहिका नव्हती. सुमारे 6 वाजता दुसऱ्या उपकेंद्रातून वाहन बोलावून मोखाडा रुग्णालय गाठलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर सांगितलं, बाळाचा गर्भातच मृत्यू झालाय. सखाराम कंवर यांच्यावर आभाळच कोसळलं. पण दुःख इथेच थांबत नाही. अविताबाईंना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे शस्त्रक्रिया करून मातेला वाचवण्यात आलं, पण त्या बाळाच्या मृत शरीरासाठीही रुग्णवाहिका मिळाली नाही. अखेर त्या पित्याने स्वतःचं मृत बाळ पिशवीत ठेवलं आणि मोखाड्याहून 80 किलोमीटरचा प्रवास ST बसने करून गाव गाठलं. आरोग्य यंत्रणेतल्या संवेदनशीलतेचा हा मृत्यूच होता. या सर्व प्रकारात जेव्हा सखाराम कंवर संतप्त झाले तेव्हा खोडाळा PHC मधील डॉक्टरांनी पोलीस बोलावले आणि त्यांच्या अंगावरच धावून गेले असा गंभीर आरोप करण्यात आलाय. आज कंवर कुटुंबाने बाळ गमावलं, उद्या कोण? हा केवळ एक बाळाचा मृत्यू नाही, तर ही आहे शासन यंत्रणेतील मृत झालेल्या जबाबदारीची आणि मनुष्यता हरवलेल्या व्यवस्थेची लाचारी. नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून दोषी डॉक्टर, रुग्णवाहिका सेवा आणि पोलिसांवर कडक कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? तिथं आम्ही गेलो किती वाजता? 12 वाजता आम्हाला इथून पाठवला. इथून 12 वाजता आम्हाला प्रायव्हेट गाडी दिली हा का.
दुखायला किती वाजता लागलं होतं बाईच्या पोटात?
हा.
बाईच्या पोटात दुखायला कधी लागलं?
3 वाजेपासून तिच्या पोटात थोडं थोडं दुखायचं ना.
मग तू काय ॲम्ब्युलन्स वगैरे कुणाला सांगितलं ना?
9 वाजेपासून जाऊन सांगलं, 12 वाजता गाडी दिली प्रायव्हेट. हां, प्रायव्हेट गाडी दिल्या बरोबर त्यांनी गाडी दिली, आम्ही खडाळा गेलो तर त्यांनी 1.5 तास तिथं ठेवली. म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही, तुम्हाला उपचार नाही होतं म्हणा, खोड्यात ठेवू नका ना, बरोबर ना, खोड्यात ठेवू नका. मग मग त्यांनी उपचार नाही केला आणि त्याच्यावरून मग मी शिव्या दिल्या दोन्ही. पोलीस आलं दोघं जण, मला मारहाण केली, मला मारलं तिथं पोलिसांनी. मग तिथून मला मोखाडला पाठवला. मोखाडला पाठवल्याबरोबर मोखाडला पाठवला, मोखाडला पाठवल्याबरोबर बाळ मोखाडला गेलो तर सांगा बाळ सांग पोटातच गेलाय. मग तिथून नाशिकला पाठवला. मग नाशिकला 1:30 वाजता कशी तरी सोडवली ती ना, ती जाती. मग असं यांनी करायचं नाही ना, खरी खरी गोष्ट आहे का नाही?
मग बाळाला इथं कसं?
असं यांनी नाही करायला पाहिजे, खरी बात आहे का नाही? टायमावर तुम्ही गाड्या देत नाही तर ते काय तुम्ही ना ते आशा येत नाही, ते काय काय काम आहे का?
ते बाळ तू किती वाजता घेऊन आला तिथून?
हा,
ते बाळ तू पिशवीत कसं काय आणलं तिकडे?
पिशवीत आणला तिथून नाशिकहून.
त्यांनी पण ॲम्ब्युलन्स नाही दिली का?
नाही, ॲम्ब्युलन्स नाही दिली त्यांनी. पिशवीत आणला इथं, इथं आणून दफन केलाय.
नाशिक.
आणि परत काल गेलो, परत कालही नाही तिला गाडी दिली, काल परत बस ना तिला घेऊन आलो.
The police news bureau, Nilesh Dandekar, Dahanu.